अरे सांबा, एकतीस डिसेंबरच्या पार्टीचं काय नियोजन केलं रे?
सरदार, तेरा लाख रुपये कर्ज आपल्या हो, आण खाया पैसा नाही आणि तुम्हाला पार्टीचं दारू सुचतोय.
इकडे सुकाळीच्या खाली तू. अरे मग दहा पंधरा हजार रुपये अजून कर्ज काढा, पण एकतीस डिसेंबरच्या पार्टीचं नियोजन करा. आ थू.
सरदार, बँकेत दहा पंधरा हजार रुपये कर्ज काढायचं म्हणतायसा, त्यासाठी बँकेत काहीतरी घाण ठेवायला लागती, त्याशिवाय कर्ज मिळत नाही.
काहीतरी घाण ठेवायला लागते नौका बँकेत. मी जाऊन येतो पार्ट्यात घाण करून, ते ठेवून येता बँकेत.
हा सरदार, तसली घाण नव, सोनं बिनं ठेवायला लागतं बँकेत.
अरे सुकाय जानू, काय पण घाण ठेवा मग आणि आणा कर्ज.
हा, मागच्या टायमाला तुमच्या कंबरेचा चांदीचा करदुडा आणि तुमच्या अंडरपॅन्ट घाण ठेवली होती दोनशे रुपयासाठी. आता या गंजक्या बंदुक्या सोडलं तर काय सुद्धा ना आपल्याकडे.
अरे कालिया, मला दहा हजार रुपये उचलून दे रे पार्टीला.
सरदार, आठ महिने झालं पगार दिलेला नाही सा, फुकटचं राबवून घेतायसा आणि मलाच दहा हजार रुपये मागतायसा वे. हा जातो मी.
अरे थांब थांब बाबा, चिडलास की ये माग.
परत मला उसनं पैसे मागायला नाही ती, कळलं का? हा.
अरे सुकाळीच्या हळूहळू की चड्डीवाली झाली, आधीच थंडीमुळे चड्ड्या वळण झाली त्या. जा तिकडे.
सरदार, माझ्याकडे एक आयडिया आहे.
बोल की काय आयडिया आहे?
सरदार, ठाकूरच्या शेडवर जाऊया, तिथे त्यांना बोकाड पाहिलंय, ते आणि चोरून पार्टीसाठी.
चला, एक नंबर आयडिया दिली सांबा.
जय विरू, उद्या एकतीस डिसेंबर आहे आणि आज आपल्या बोकडाला गिराईक येणार आहे.
ठाकूर एका थोबाडीत पाडीन, बोकाड नव्हती शिर्डी आहे.
गा बस, बोकाड आहे म्हणून सांगून मी गिरायकाला ऐकणार आहे आणि लय पैसे करणार आहे.
बर बर, शिंकला वाह्याला आणि का आणलंय पैसा करा.
बर बर, दोघं मिळून बैलगाडी घेऊन जावा आणि आपल्या बोकडासाठी वैरण घेऊन या. एका दिवसात बोकडाचं वजन वाढलं पाहिजे.
आ ठाकूर, तुझ्या बाण का एका दिवसात वजन वाढलेलं?
गप तू, जावा लवकर, वैरण घेऊन या.
एकच भारा आणणार आहे वैरणीचा.
जा जा.
चल रे.
आयला बोकडाला गिराईक येते का नाही?
नमस्कार ठाकूर साहेब, कितीला द्यायचा आहे बकरं ही?
पन्नास हजाराला द्यायचा आहे.
पन्नास हजार?
होय.
एवढं काय आहे बकऱ्यात?
ही बोकाड बोलतय आणि या बोकडाला माणसाची सगळी भाषा कळते.
बोलणाऱ्या बकरं नेऊन काय करू मी? एकतीस डिसेंबरसाठी कापाय पाहिजे मला.
अरे नरसाळ्या, पुण्या मुंबईला नेऊन ही बोकाड विकलंस तरी चार पाच लाख रुपये येतील. तेवढ्यात पन्नास साठ बोकडे घेशील तू.
खरं काय?
हा मग.
मग बोलायला हवा बकऱ्याला.
ए सांग बघू, आपल्या दोघात बोकाड कोण आहे? मी म्हणलं बघ.
आईच्या गावात खरंच बोललो की.
मग दे आता पन्नास हजार रुपये आणि घेऊन जा बोकडाला.
अजून काहीतरी बोलायला हवा की त्याला.
बर मला सांग, एप्रिल महिन्यानंतर कुठला महिना येतो?
मी म्हणलं बघ.
ए माकडा ठाकूर, अक्षय कुमारचा पिक्चर मी पाचशे वेळा बघितलाय, त्यात जसं कंटिन्यू तसं मला गंडवायला लागलायस तू. नको मला तुझं बोकाड.
सुकायच्या फुकटचा टाइम घालवलास, चल वाटायला लाग.
अरे ठाकूर, क्या बोकाडी की नको काढाय क्या तुमने?
होय बोल गब्बर, सोडू काय बोकाड?
हा
म्हणजे बोकडाची दोरी सोडू काय?
ठाकूर सोड बोकाड, बोकाड घेणार पण पैसे देणार नाही तुला.
गब्बर तुझ्या आईच्या डोसक्यात झाल्या वा तुझ्या, अजिबात बोकाड देणार नाही मी तुला.
ते बोकाड मुझे दे दे ठाकूर.
नाही गब्बर.
ये बोकाड मुझे दे दे ठाकूर.
नाही.
अरे तुला काय विचारतोय मी, तुला तर हातच नाही ती, तुझं तर मापट झालंय मापट. मीच सोडतो बोकाड.
ए धर ठाकूरला.
ठाकूर तुझ्या ओळीचं भुसकार तुझ्या मला लात मारलीस, आता तुझं पाय पण तोडतो, तुझं मापट करतो मापट.
नाही गब्बर, तू असं अजिबात करू शकत नाहीस. माझं जर दोन गडे आलं तर तुझा हात पाय तुटतील.
कुठं आहे तुझं दोन गडी, पोली बघूया.
जय वीरू या इकडे गब्बरची मारायला, आपलं गब्बरची माणसं मारायला.
काय झालं ठाकूर?
अरे गब्बर मला मारायला आलाय, दाखवायला तुमचा हिसका.
काय आता धावतो त्या गब्बरला, तुझ्या तर आता गब्बर निघ.
वीरू बुरट्या काय केलंस ती? जरा बघून मारत जा की, जरा शिक माझ्याकडे, मी कसं मारतो बघ.
आई, अरे तुमच्या आईला बघून मारा की.
हे असलं तुझं भुसक गडी.
गब्बर तुझ्या तर आता
सुकाळीच्या सकाळच्या चला वाट लाग.
जय वीरू, तुम्हाला बघून घेतो परत.
जा आणि काल्याकडे पाठीला मला लावतो जा.
चल वाट लाग.
चला रे.
गबऱ्या फबऱ्या.
जय, उद्या एकतीस डिसेंबर आहे, काय करायचं मग?
काय करायचं म्हटला, राडा करायचा राडा, चिकन मटन दारू फुल पार्टी करू. काढा हजार हजार रुपये काढा.
पैसे काढून पार्टी मजाच नाही भावा.
होय, पैसे काढून पार्टी करण्यात अजिबात मजा नाही.
मजा नाही म्हणजे?
म्हणजे काढायचं तर काढू आपण हजार हजार रुपये, पण कोंबड्या चोरून पार्टी करण्याची मजा आहे ती विकत आणून करण्यात नाही बघ.
नको कोंबड्या चोरून नको बाबा, मागच्या गटारीला अशाच कोंबड्या चोरून आणल्या आणि शिजवून खाल्ल्या. चार दिवस रक्ताची हगवण लागलेली आणि त्याचा तुंतुना झालेला.
कशाचा?
कशाचा?
गा गाढवा नको बसा, पार्टीचा सगळा खर्च मी देतो, पण चोरून आणून नको बाबा.
अरे जय, पैसे तर आमच्याकडे पण आहे ती, पण चोरून आणून खायला जी मजा आहे ती विकतच्यात नाही रे.
आ ठाकूर, त्याचा तुंतुना होतोय, मागच्या तोंडाला बुलबुलतय.
गप तू लगा फट्टू आहेस तू, फट्टू.
मी आणि फट्टू, चला धावतोच माझं धाडस, चला.
चला.
ऐ ग, आ.
सरदार, तुमच्या पाठीच्या हाडं चेंबोलीत त्या जयवीरून.
सांबा, त्याच्या वीरला सुट्टी देणार नाही मी.
सरदार तुमच्यात नाही दम, तुम्ही उगाच बाता मार नका.
गप्पुकनीच्या.
वीरू ठाकूर, ती बघा आपल्या पार्टीची शिकार.
जे ती बसंती आणि ती फक्त माझी होय.
त्या तुझ्या बसंतीला पळवून न्यायची नाही, तिच्याजवळ जी बोकाड आहे का नाही त्याला पळवून न्यायचं आणि कापून पार्टी करायची.
नको नको, त्यापेक्षा आपण पैसे काढूनच पार्टी करूया.
होय बरोबर म्हणतोय हो, ही बोकाड नको पळवाय.
कोकणीची आणू मगाच्यानंतर काय चाललेलं, कोंबडी चूर्ण आणूया, चूर्ण आणल्याशिवाय पार्टीला मजा नाही. आणि आता काय फाटली तुमची फुकणीची आणू.
अरे बसंतीचा बाप किती डेंजर आहे तुला माहित नाही काय? त्यानं चार मर्डर आणि बावीस हाफ मर्डर केले ती.
होय, बसंतीच्या बापाने गब्बरची तीन वेळा मारल्या, डोसक्यात बंदूक मारल्या, टिंगोळ आलेला गब्बरच्या डोसक्यात.
हा
बसंतीच्या बाला जर कळलं आपण त्याचं बोकाड चोरलंय तर आपल्याला जिवंत पुरेल.
गबासा फुकणीची आणू, मी एकटा जाणार आणि बोकाड चूर्ण आणणार आहे. या माझ्या मागणं. अरे मी काय विचारतो, येताय का नाही? हा शाबास रे वीरू, शाबास ठाकूर, या माझ्या मागणं. वीरू ठाकूर, आता बघा बसंतीला कसा गंडी होतो मी. ए बसंती, काय करतेस?
अण्णा जयला का घेऊन आलाय?
अण्णा कुठं आहे अण्णा?
ते काय तुझ्या माग?
अण्णा
काय रोंडक्या, काय प्लॅन आहे तुझा आणि काय गंडवणार होतास माझ्या बसंतीला?
बाबा ते ती अण्णा गंडीवणार होतो म्हणजे एप्रिल फुल करणार होतो तिला,
पण ह्यो तर डिसेंबर महिना आहे, तू कसं एप्रिल फुल करणार?
मग डिसेंबर फुल करणार होतो.
कळीच्या खरं खरं सांग, काय प्लॅन आहे तुझा?
अण्णा ती बसंतीला जादू दाखवणार होतो मी, गायब हुयाची जादू.
जादू? कसली जादू?
गायब हुयाची जादू, मी गुप्त होणार जादू दाखवल्यावर.
दाखव बघू गुप्त होऊन.
आधी सोडा तरी दाखवतो. आता एक काम करा, डोळ्यापुढे असा हात धरा आणि एक दोन तीन म्हणा, मी लगेच गुप्त होतो या.
जर का जादू नाही झाली तर पळवून पळवून मारणार तुला.
बरं ठीक आहे, धरा की हातात म्हणा एक दोन तीन.
एक दोन तीन. गेलं पळून फुकणीच.
अण्णा तुम्हाला काय वाटतंय, कशाला आला असेल ते जय?
शंभर टक्के तो कोंबड्या चोरायला आला असणार आहे.
मला पण तसंच वाटतंय. एकतीस डिसेंबर आहे त्यामुळे कोंबड्या चोराय आल्या असतील. मी तेवढ्यासाठी लपवून ठेवल्यात कोंबड्या.
अरे वा वा, एक नंबर काम केलेस तू. कुठे लपवून ठेवल्यास कोंबड्या?
आपल्या घरातल्या फ्रीजमध्ये लपवून ठेवल्या त्या.
काय आईच्या गावात खुळ्या डोसक्याची आहेस काय तू? फ्रीज मध्ये मेले असतील ते आता कोंबड्या.
अरे तुमच्या आईचा घो, मला एकट्याला सोडून आला तिथं सुक्काय जानू. आधी मला नादा लावलं सा आणि अण्णा दिसलं पळून आलाय वी.
अरे त्या बसंतीचा बाप लय डेंजर आहे, त्यापेक्षा आपण पैसे काढूनच पार्टी करूया.
गबासा बोलटी आणू, एकदा आपण ठरवलंय का नाही बकर चूर्ण आणायचं पार्टी करायची, मग कशाला माघार घेताय? चला जाऊया.
ठरलं तर मग आज रातच्याला बसंतीचं बोकड चूर्ण आणायचं.
बर मग ऐका, त्याच्या अगोदर आपण देवाला जाऊया आणि पाया पडून येऊया. चला.
हा चला.
देवा आमची चोरी व्यवस्थित होते, कुठली अडचणी आण नको.
हा ठाकूर हात जोडा की फुकटच्या अडचणील परत. अरे हात धर, हात धर तुझं हात नाही त्याला कुठे देणार आहे.
ह्याच्यातर्फे पण
देवा आम्हाला माहित आहे चोरी करणं पाप असतंय, गुन्हा असतंय, पण एवढ्या पावती माफ कर देवा. उद्या एकतीस डिसेंबर आहे, त्यासाठी आम्हाला डिस्काउंट दे देवा आणि आशीर्वाद दे आम्हाला.
हा देवा काही
आईच्या गावात आरती विजली म्हणजे काहीतरी घोळ नक्की होणार आहे. मी काय येत नाही चोरी करायला, देवानं धोक्याची सूचना दिल्या.
ए ठाकूर का बस, आरती इजली म्हणजे देवान सांगितलंय फुल एन्जॉय करा, पार्टी करा. इथला उजेड गेलाय तिथं पडणार आहे उजेड. काय तू चुकीचा अर्थ काढ नको.
हा बर बर चला चला लवकर चला, नाहीतर उशीर होईल. चला तयार करूया चोरीची.
चला.
जय वीरू, पायाचा आवाज करू नका.
अरे जय, एवढं दांडग बोकाड आपण पळवतोय पण आपल्याला सफल का? आणि राहिलेल्या मटणाचं काय करायचं?
अरे काय टेन्शन घेऊ नको, मी सगळी जुळणी केली आहे. नाक्यावरचा शाब्या खाटीक ओळखीचा आहे माझ्या.
तो मुका खाटीक?
वय मुका खाटीक. सायंकाळी पाच वाजता मी तिच्याकडे गेलो होतो. शाब्या काय करतोयस? बर शाब्या ऐक, रात्रीच्याला एक बोकाड घेऊन येणार आहे, ती तू कापायचं. अर्ध बोकाड तुला, अर्ध बोकाड मला. हा लय पाहिजे तुला? बरं ठीक आहे, दहा किलोचं बोकाड असलं तर पाच किलो मटन तुला, पाच किलो मला. वीस किलोचं बोकाड असलं दहा किलो मटन मला, दहा किलो मटन तुला. हा? हा, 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 ओके जातो. असं नियोजन केलंय, चार पाच किलो जरी मिळालं तरी आपलं काम होतं या.
एक नंबर काम केलंस.
बर बर चला आता.
अय वीरू, ती बघ बोकाड, शाल टाका अंगावून सोड जातो तू.
चालतं चालतं मी सोडतो मग.
अरे तुला सुटणार का नाही तर थांब, मी सोडतो.
आ ठाकूर तुझा हात तोडली ती तरी ग बसवणार, काय पायानं सोडणार आहे दुरी?
हळू. बरं चला गपगुमान मी सोडतो तरी. चला
चला वीरू, मी दुरी सोडतो, तू शाल बोकडाच्या अंगावर टाकून उचलून घे बोकाड.
हा
आईचा घो, बसंतीचा अण्णा उठलं वाटतं. आता आपलं काय खरं नाही.
हा ठाकूर भिऊ नको, चला जाऊया आणि बोकाड घेऊन येऊया. अण्णा झोपला असेल.
चला जाऊया, आर्या पार बोकाड करूया गार. चला
चला. काय ना.
चला. जय, तू खाटेकाला जाऊन ही बोकाड दे आणि मला सकाळी दहा वाजता मटण यायला येतो.
बर बर ठीक आहे, सकाळी दहा वाजता चौकात भेटू, कांदा लिंबू घेऊन या.
बर बर
बरोबर, चला लवकर कोणतरी याच्या.
चला चला.
शाब्या, रात्री मी तुला बोकाड दिलेलं कापलंस का? बर बर चालतंय. निम्म मटण तुला ठेव आणि निम्म मला दे. सगळं मला देऊ आणि तुला काय गटूळ ठेवणार काय? पैसे देऊ? बर बर ठीक आहे, देतो देतो. आईच्या गावात सगळं मटण घराला नेतो, घरात निम्म ठेवतो आणि पार्टीला फक्त चार पाच किलो नेतो. ठाकूरला आणि विरूला गंडी होतो जरा. बर दे दे मटण दे. ठीक आहे पैसे. जाऊ का? आ जातो रे, जुळणी झाली. ठाकूर विरू ही बघा चार पाच किलो मटण असेल, मस्तपैकी शिजवून खाऊया.
अरे वा, खरंच देवळात त्या आरती विजली, त्याचा कसलाच अपशकून झाला नाही चोरी करताना, कसलीच अडचण आली नाही.
होय होय, चला मला लय मटण खाऊ वाटतंय.
चला चला शिजवून खाऊ मस्तपैकी, ताव मारू.
चला जय, अरे उघडून बघ रे जरा शिजलं का? किती उशीर झाला शिजवतीस.
सकाळीच्या आत्ताच एक तास झालाय, लगेच कस काय शिजल? आत्ताच टोपण काढलं तर सगळी वाफ निघून जाईल, परत शिजायचं नाही. मटण आहे ती बोकडाचं, काय चिकन आहे वी?
बरं ये इकडं आणि बस इथं, अजून एका तासान जाऊन बघ.
हा
एका तासानंतर,
जय, शिजलं का बघ रे?
हा ठाकूर लगेच कसं शिजल? अजून एक तास वाट बघा, बोकडाच मटण लगेच नाही शिजत.
दोन तासानंतर.
जय, अरे बघ रे तेवढं शिजलं का?
बर बर बघतो बघतो, लय गडबडला का तुम्हाला?
विरू, ह्या पिशवीत काय बघ रे?
हा मटन?
कसलं मटन?
आईच्या गावात सगळा मसाला टाकला, मटण तेवढे टाकायचं विसरलं वाटतं.
तुझ्या आईचं तुझ्या इथं भुकामुळे पोटात काळं वाढायला.
हा ना, हा त्याला.
टाकतो टाकतो ठाकूर, ठाकूर टाकतो टाकतो की मार नको ठाकूर.
हा हा एक नंबर बॅग
ठाकूर एक नंबर झालाय का नाही? एक नंबर ठाकूर.
अरे ह्याला कुठं चाललं? थांब,
त्याला तुझ्या आईला हात नाही देण्यातच राहत नाही माझ्या.
कसं वाटलं?
झणझणीत आहे ना
जय, खरंच तुझ्या हाताला चव आहे बरं का.
पण मटण एवढं शिजून पण जरासं कच्चं आहे.
बर त्या माप काढ नको, गपन खा.
हा भारी झालंय पण. हा जय ठाकूर, एकतीस डिसेंबरची पार्टी बाकी एकदम मस्त झाली बघ.
खरंच दुसऱ्याचं बोकड चोरून आणून पार्टी करायची मज्जाच वेगळी असते.
होय, आतापर्यंत कुणीच अशी जंगी पार्टी केली नसल.
होय. अरे जय, ती बघ बसंती, आणि तिच्याकडे एक बुकट दिसतंय.
आईच्या गावात बुकुड कुठलं आलं हिच्याकडे? चल बघूया.
चल.
ए बसंती, नवीन बोकड घेतलं काय तुम्ही?
नवीन नाही घेतलेलं, ही आमचंच बोकड आहे.
मग तुमच्यात एकसारखी दिसणारी दोन बोकड आहेत काय जुळी?
नाही, ही एकच बोकड आहे आमच्याकडं.
आईच्या गावात मग रात्री काय चोरून नेलं आपण?
मी सांगतो तुम्ही काय चोरलं.
अरे कोण आहे तिकडं?
कुत्रे नेले तुम्ही कुत्रे.
आईच्या गावात म्हणजे आपण कुत्र कापून खाल्लं मी. गब्बर तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.